हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आज मी तुम्हाला सैर करवणार आहे आमच्या घराजवळील मार्केटची, जिथे आम्ही ठाण्यामध्ये राहत होतो आणि याच मार्केटमधून मी सर्व खरेदी करायला यायचे. आई आणि आर्विक तुम्हाला पुढे चालताना दिसतच असतील आणि माझ्या लेफ्ट साईडला तुम्हाला फूड ट्रक दिसत असेल, जो मस्त अशा अट्रॅक्टिव्ह कलरने पेंट केलेला आहे, जिथे व्हरायटी ऑफ स्नॅक्स आपल्याला मिळेल. संपूर्ण या वाघबीळ मार्केटमध्ये तुम्हाला असे फूड ट्रक्स बरेच दिसतील. एक खरंच चांगला कॉन्सेप्ट आहे आणि संपूर्ण ठाण्यामध्ये आगरी पद्धतीचं जेवण, वेगवेगळे स्नॅक्स विक्री करणारे असे बरेचसे ट्रक्स तुम्हाला दिसतच असतील. मार्केटचं नाव तर तुम्ही ऐकलंतच, वाघबीळ, जे आमच्या बिल्डिंगपासून दहा मिनिटाच्या अंतरावरती चालत आहे. छोटे छोटे स्टॉल्ससुद्धा आहेत, जिथे अशा या मावशांना त्यांच्या गावात पिकवलेल्या भाज्या, फळं घेऊन बसतात. आता मी आलेली आहे ऑल्टरेशन करायला, जे नेहमीचे अंकल आहेत, अगदी परफेक्ट करून देणारे. येताना मी रस्त्याच्या त्या बाजूने आले आणि आता क्रॉस करून मी इथून जाताना तुम्हाला दाखवते खूप सारे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स आणि फुलांचे स्टॉल्स. तुम्हाला मी सांगितलंच की ठाण्यामध्ये आम्ही पाच वर्ष राहिलो आणि याच मार्केटमधून मला लागणाऱ्या भाज्या, फळं, फुलं, झाडं सगळ्यांची मी खरेदी करत असायचे. तिथून चालता चालता पुन्हा माझ्या त्या सर्व आठवणी ताज्या झाल्या आहेत, जिथून मी पिशव्या भरून भरून फुलं, फळं, भाज्या यांची खरेदी करायचे. मार्केट कितीही मोठं असू दे, पण माझ्यासारखं बऱ्याच जणांचं असेल, ठरलेले एक दोन भाजीवाले, फळवाले, फुलवाले, ज्यांच्याकडनंच आपण नेहमी खरेदी करणं पसंत करतो. डाव्या बाजूचं हे फळांचं दुकान आणि या हाराच्या दुकानातून देवासाठी लागणारी दररोजची फुलं, हे माझे ठरलेली दुकानं आणि त्याचबरोबर नेहमीच्या मच्छीवाल्या मावशी, ज्या आता संध्याकाळच्या नाही आहेत. आणि तुम्हाला माहीतच आहे, लवकरात लवकर मी आता हे घर रिकामं करणार आहे. त्याआधी मला आवडत्या जवळच असलेल्या रेस्टॉरंटला, जिथे आम्ही नेहमी जायचो, तिथे मी आज चाललेली आहे डिनरसाठी. आणि ऑफकोर्स आई आलेली आहे आणि जेव्हा पण ती येते ना, तेव्हा मी तिला इथे घेऊनच येते, कारण प्रत्येक आईला तिच्या डेली रुटीनमधून थोडासा विरंगुळा देण्याचं काम आपल्या मुलांचंच असतं. आणि आज मी ऑर्डर केलेलं आहे आम्हा तिघांचंही आवडतं इंडो चायनीज. आता जेवून मस्त आम्ही इथून निघणार आहोत घरी जाण्यासाठी. आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हाला भारतातील माझ्या घराजवळील मार्केट, जिथून मी नेहमी खरेदी करायचे, ते दाखवलं. आपल्या देशातली खरेदीची मजा दुसऱ्या कुठल्याही देशात नाही. तर आजचा हा मिनी व्लॉग नक्कीच तुम्हाला आवडला असेल. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.